नांदेड शहरात भर दिवसा एका तरुणीला जबरदस्तीने उचलून नेण्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. नांदेड रेल्वे स्थानक परिसरात घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला. या घटनेने एकच खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत अवघ्या काही तासातच या प्रकरणाचा छडा लावला. अपहरण झालेल्या तरुणीची सुटका करण्यात आली असून एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, तर दुसऱ्या आरोपीचा शोध पोलीस घेत असून त्यालाही लवकरच अटक केली जाईल अशी माहिती नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली. या घटनेमुळे नांदेड शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असतानाच पोलिसांनी केलेल्या जलद कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पोलिसांच्या या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आहे. काय त्या केसमध्ये अपडेट आहे?
अपडेट जे हा रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली. लगेच आमची टीमनं रिस्पॉन्ड केला. ते जे पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला. एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे. मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार.
सर, त्यांचा हेतू काय होता? का त्यांनी अपहरण केलं त्या पोरीचं?
ते काय आहे, पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुन जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथमदृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच जवळपास सहा महिनेपासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो. त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची. दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता. काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथमदृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पळून गेला. एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कार्य कायदेशीर कारवाई करू.
त्या मुलीवरती अत्याचार वगैरे झालेले आहेत का सर? काय काय
नाही नाही ते लगेच सापडली मुलगी, आमची टीम होती आणि दोन्हीची जुनी ओळख आहे ते आणि लगेच सापडली ते.
सर, सातत्याने नांदेडमध्ये अशी व्हिडिओ
नाही, मुलगीची वय उन्नीस वर्ष एकोणीस वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास एक ट्वेंटी वन असा वय आहे. त्यामध्ये मायनर दोन्हीमध्ये कोणी नाही, दोन्ही मेजर आहे. हां,
सर, सातत्याने असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. चोवीस तारखेला एका फॅमिलीला पण मारहाण करण्यात आली होती शिवाजीनगरला. त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल आहे, पण आरोपी अटक नाही. सातत्याने असे सातत्याने जे सातत्याने
ते काय असतं सातत्याने नाही, असा तुम्ही किती सातत्याने बघितला ते इतके महिनेनंतर असा एक इन्सिडेंट झालेला आहे. त्यांची दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच तुम्हाला हा पण एप्रिसिएट केला पाहिजे की लगेच टीमनं अटक करून मुलगीला पण रेस्क्यू केलेला आहे, मुलगा पण ताब्यात घेतलेला आहे आणि आयडेंटिफाय करून दुसरा मुलगासुद्धा ताब्यात आम्ही घेणार. ते हा सिटीमध्ये असा एक इन्सिडेंट घडतो आणि हा मला वाटतो खूप दिवस नंतर झालेला आहे. हा सतत कंटिन्युअसली किंवा असा एक नरेटिव्ह बनाना एक चुकीची राहणार असं मला वाटतं.
सर.
नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या विविध प्रकारच्या भाज्या दाखल होत आहेत. मात्र पावसामुळे सध्या भाज्यांचे दर तब्बल वीस टक्क्याने कमी झालेत. तर गोबी, गवार, भेंडी अशा विविध भाज्यांचे दर ते थेट तीस ते पन्नास रुपयाने कमी झाले असून काही दिवसापूर्वी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात भाज्यांच्या किमती वाढल्या होत्या. भाज्यांची आवक वाढल्याने दर कमी झाले असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. नागपूरच्या दिव्या देशमुख हिने केवळ एकोणीसाव्या वर्षी जॉर्जिया येथे आयोजित फिडे महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये आपली चमक दाखवत संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेतले आहे. भारतीय ग्रँडमास्टर कोनरू हम्पी हिला पराभूत करून दिव्याने केवळ वर्ल्ड कप जिंकला नाही तर भारताची अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर होण्याचा मानही पटकावला. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर दिव्या प्रथमच आपल्या शहरात परत येत आहे. या निमित्ताने नागपूर विमानतळावर तिचे जोरदार स्वागत करण्यात आले असून दिव्याच्या स्वागतासाठी तिचे कुटुंबीय आणि चेस फेडरेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. डोंबिवली जिमखाना येथे भाजप महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून या बैठकीला भाजप नेता चित्रा वाघ उपस्थित होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला मोर्चा कसा सज्ज असावा आणि पन्नास टक्के आरक्षण तसेच विभागाचा आढावा कसा घ्यावा यावर त्यांनी मार्गदर्शन केले. पालिका निवडणुका तोंडावर असताना महिला मोर्चा म्हणून आमची काय रणनीती असली पाहिजे याबद्दलची आज बैठकीत चर्चा झाली आणि यातूनच येणाऱ्या निवडणुकीची दिशा ठरणार आहे असं मत आमदार चित्रा वाघ यांनी स्पष्ट केले. नरेंद्र मोदींनी विरोधकांना एका गाडीत भरून सीमेवर पाठवून द्यायला पाहिजे अशी चित्रा वाघ यांनी विरोधकांवर टीका केली असून सैन्याचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असे देखील चित्रा वाघ म्हणाल्या.
सगळ्यांनी उत्तरं दिलेली आहेत. कोण काय करतंय, कोण कोणासोबत जातंय हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. जनतेसाठी काम करणं, सरकार जे काम करतंय ते जनतेपर्यंत पोहोचवणं ही आमची प्रायोरिटी आहे. कोण कोणाच्या घरी जातंय, कोण कोणासोबत लढणार आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं बघण्याचं काम नाही. आमचं काम आहे आमचं सरकार, महायुतीचं सरकार, देवाभाऊचं सरकार जे सर्वसामान्यांसाठी काम करतंय ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे आणि आम्ही सगळेजण तेच काम करतो.
आजची डोंबिवलीची व्हिजिट कुठल्या उद्देशाने होती?
नाही, आमच्याकडे व्हिजिट सतत चालूच असतात. बऱ्याचदा कल्याण डोंबिवलीची सगळी टीम ही मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये येत असते. आपल्याला कल्पना आहेच की महानगरपालिका तोंडावरती आहे, त्याच्यामुळे महिला मोर्चा म्हणून आमची काय लाईन असली पाहिजे, आमचं दायित्व काय असलं पाहिजे याच्याबद्दलची एक चांगली चर्चा झाली. पन्नास टक्के आरक्षण आहे. माझ्या कित्येक मैत्रिणी या सहकारी माझ्या नगरसेविका होणार आहेत. काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे, आपापल्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा झाली आणि यातूनच येणाऱ्या दिवसामध्ये कामाची दिशा ठरवली गेली. Thank you.
आपल्या स्मार्टफोनवर एका क्लिकद्वारे काही मिनिटातच घरपोच सामान मिळवून देणाऱ्या ब्लिंकिट कंपनीच्या कल्याण पूर्वेकडील शेकडो कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. ब्लिंकिटचे कर्मचारी आधी तीन ते साडेतीन किलोमीटरच्या पंचेचाळीस डिलिव्हरीसाठी विशिष्ट रक्कम घेत होते. मात्र आता कंपनीने पाच किलोमीटरपर्यंतच्या डिलिव्हरीसाठी मोबदला कमी करून केवळ चाळीस रुपये देण्यास सुरुवात केली आहे. कंपनीने डिलिव्हरीचं अंतर वाढवूनही मोबदला कमी केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही काम करणार नाही असा निर्धार कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या आंदोलनामुळे ब्लिंकिटच्या कल्याण पूर्व परिसरातील सेवांवर परिणाम होण्याची शक्यता आहे.
दुसरा प्रॉब्लेम असा आहे का पे आउट जो आमचा होता, पहिला जो पे आउट होता तीन किलोमीटर अडीच किलोमीटरपर्यंत आमची रेंज होती आणि त्याच्यामध्ये जो पे आउट होता त्याच्यामध्ये पाच पाच रुपये कमी करण्यात आले. आणि दुसरी गोष्ट, आता जे रेंज वाढवली आहे आमची पाच ते सहा किलोमीटरपर्यंत केले आणि त्याच्यामध्ये बी आम्ही तीन ते साडेतीन किलोमीटर गेलो तेव्हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये भेटायचे. आता ते डायरेक्ट पाच ते सहा किलोमीटर गेलो तरी बी ते तेवढं चाळीस रुपयेच देतात आहे. आणि जो आमचा एरिया नाही तिथं बी पाठवतात आहे. आता लोकेशन वाढवलं आहे तेही, पण आमचं पे आउट नाही वाढवत ते. आमची मागणी मेन आहे ना पे आउटची आहे, म्हणजे पैसे आम आमचे पैसे वाढवा, लोकेशन वाढवले पैसे वाढवा. आणि आम्हाला मेन कल्याण वेस्ट वेस्ट जे आहे ते आम्हाला नको आहे. आमची जे रेंज होती तीन ते साडेतीन किलोमीटरमध्ये ते तीच पाहिजे आम्हाला. आणि पे आउट मेन जो आहे, जो पैसे जे आहेत ते आमचं ते पहिले जे होतं ते ठेवा. हे चार चार पाच पाच रुपये आता कमी केलेत.
तुमचं बोलणं कोणाबरोबर झालं आतमध्ये?
बोलणं आमचं मॅनेजरशी झालं आहे, आतमध्ये जे मॅनेजर आहेत मोठे लोक त्यांच्याशी झालं आहे.
मॅनेजर झाले, मोठे मोठे मॅनेजर लोक होते, आले होते. आज दोन मॅनेजर मोठे आले होते.
एक मिनटं, हां.
ते मुद्दा जे आहे ते आम्ही तिथं मांडला आहे. पण ते काय केलं त्याही का वरती काय बोलले का नाही बोलले ते आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला डायरेक्ट उत्तर दिलं आहे त्याही का आमच्याकडून हे होणार नाही, म्हणून आम्ही सोशल मीडियाचे हे आंदोलन जे आहे आमचं, जेपर्यंत आमचे मुद्दे सॉल्व्ह होत नाही तेपर्यंत आम्ही आंदोलन ठेवणार आहे. आमचे मुद्दे सॉल्व्ह झाले आम्ही आंदोलन हे करणार.
महिला आर्थिक विकास महामंडळ सी एम आर सी केंद्राच्या कंत्राटी कर्मचारी संघाने आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयांवर मोर्चा काढून आझाद मैदानात धरणे आंदोलन केले. लोकसंचालित साधन केंद्रातील कर्मचाऱ्यांनी मासिक मानधन आणि प्रशासकीय खर्चाकरिता पंचवीस लक्ष रुपये निधी महाराष्ट्रातील सर्व लोकसंचालित साधन केंद्राला उपलब्ध करून द्यावेत. प्रत्येक गटाला तीस हजार रुपये फिरता निधी तसेच सात टक्के व्याजदराने बँक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावी अशा मागणी यावेळी करण्यात आल्या.
महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र आहे. आम्ही एक कंट्रॅक्ट कर्मचारी आहोत. इथे आम्ही व्यवस्थापक, लेखापाल, सी आर पी आणि सहयोगिनी अशा पद्धतीचे आम्ही चार लोक इथं आंदोलन करत आहोत. एक दिवसाचं धरणे आंदोलन. आमच्या मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होणार नाही तेव्हापर्यंत आजचं आमचं एक दिवशी आम्ही हे धरणे आंदोलन केलं, परंतु आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन करू आमच्या मागण्या पूर्ण होतपर्यंत.
काय नाव तुमचं?
सुनंदा मानकर.
शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्यासोबत बैठक घेतली असून यामध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यानंतर त्यांनी कल्याण ग्रामीणमधील सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना पंधरा ऑगस्टला नियुक्तीपत्र मिळणार असल्याची माहिती दिली.
आज कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त सन्माननीय गोयल साहेब यांची या कल्याण डोंबिवलीतल्या प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक होती. त्याच्यात सत्तावीस गावातले चारशे नव्याण्णव कामगार यांना नियुक्तीपत्र द्यायचा विषय, आलेले गणपती बाप्पा, आलेला नवरात्रोत्सव, आलेले सण या सणांच्या संदर्भात रस्त्यावर पडलेले खड्डे, पाण्याचा विषय अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली आणि त्या आढावा बैठकीसाठी सकारात्मक अशी चर्चा होऊन ताबडतोब ही कामं केली जातील. त्याचप्रमाणे खरं तर चारशे नव्याण्णव कामगारांचा अतिशय आनंदाचा विषय आज की चारशे नव्याण्णव कामगारांना या पंधरा ऑगस्टला नियुक्तीपत्र देण्याचं आयुक्त साहेबांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे मी आयुक्त साहेबांचा मनापासून अभिनंदन, आभार मानतो.
गेल्या अकरा वर्षापासून देशात आर एस एस प्रणित सरकार असल्यामुळे संविधान बदल या आर एस एसच्या ध्येयाला गती प्राप्त होत आहे. तर सरकारचे हे अभय असल्यामुळे काही दिवसापूर्वी पुणे शहरात संविधान का बदलावे या शीर्षकाचे पुस्तक प्रकाशित झाले. या पुस्तकाच्या प्रकाशनास केवळ दिखाव्यासाठी पुणे पोलिसांनी निर्बंध केला, मात्र तरीही हा प्रकाशन सोहळा बिनदिक्कतपणे पार पडला. हा कार्यक्रम आयोजित करणाऱ्यांवर पोलिसांनी कोणतीही कार्यवाही केलेली नाही याचा शरद पवार गटाकडून निषेध करण्यासाठी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले.
एक बावळट लेखक ज्याचं नाव शिवाजी कोकणे आहे, या शिवाजी कोकणेंनी एक माळोदकर म्हणून गृहस्थ आहेत, त्यांनी आणि मिलिंद एकबोटेंनी या शहरामध्ये विश्रामबाग वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संविधान का बदलावे अशा प्रकारच्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. या घटनेचा, या कृतीचा मी तीव्र शब्दात धिक्कार आणि निषेध व्यक्त करतो. ज्या नका देवेंद्र फडणवीसांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांना खुश करण्याकरता जनसुरक्षा कायदा पास केला, ज्याच्यामध्ये संविधान विरोधी काही जरी केलं तर त्या एकूणच अर्बन नक्षलाईटला अटक करणार किंवा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. त्याच कायद्याच्या अंतर्गत ज्यांनी संविधान का बदलावं अशा प्रकारचं नका पुस्तक लिहिलं आणि प्रकाशित केलंय त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. पण एकूणच भाजप आणि आर एस एस हा कायम अजेंडा राहिलेला आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे मनुस्मृतीला झाकतंय, कारण मनुस्मृती पुढे आणण्याकरता अशा प्रकारचं संविधान आणण्याचा, म्हणजे संविधान बदलण्याचा घाट घातला जातोय आणि म्हणून या विरोधात आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आंदोलन केलंय. पोलिसांना आम्ही या ठिकाणी अमितेश कुमारांना पत्र देतोय, कमिशनरांना, या शिवाजी कोकणे आणि मिलिंद एकबोटेंवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि भाजपने या संदर्भामध्ये या राज्याची, देशाची आणि तमाम आंबेडकरी चळवळीची माफी मागावी हीच आमची विनंती आहे.
नवी मुंबईतील स्थानिक प्रकल्पग्रस्त माथाडी कामगार, अल्प उत्पन्न गटातील नागरिक आणि झोपडपट्टीवासियांना वाढीव बांधकामाप्रकरणी सिडको आणि नवी मुंबई महापालिकेने बजावलेल्या नोटिसांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सिडको आणि महापालिकेच्या मुख्यालयावर भव्य धडक मोर्चा काढण्यात आला असून शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात मोर्चेचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये नागरिकांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, काय नेमकी भूमिका आहे? आपण बघाल, घरं अनधिकृत, खऱ्या अर्थाने नगर सिडकोच्या क्षेत्रामध्ये आपण बघाल की गरजेपोटी बांधलेली घरं असतील किंवा जुनी जी बांधलेली घरं असतील ती नियमित करण्याचा सुद्धा आधी सूचना निघालेली असताना सुद्धा सिडको असेल, महानगरपालिका असेल, यांच्या यांच्यातर्फे या अशा पद्धतीच्या नोटिसा त्या प्रकल्पग्रस्तांना येत आहेत, स्थानिकांना येत आहेत.
हॅलो, पाचच मिनिटात इथे आदरणीय प्रांत अध्यक्ष येत आहेत आणि जिल्हाध्यक्ष, तोपर्यंत आपण सर्वांनी शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चाचं आपल्याला आयोजन करायचं आहे.
आपण बघाल, कायम स्थानिकांवर प्रकल्पग्रस्तांना अन्याय करण्याचं काम हे नगरपालिका, महानगरपालिका आणि सिडको सातत्याने करत आहे.
पाचच मिनिटात
या भागामध्ये आपण बघाल, प्रकल्पग्रस्तांनी ज्यांनी या सिडको नवी मुंबई प्रशासनासाठी किंवा या सिडको उभारणीसाठी घरं दिली आणि खऱ्या अर्थाने प्रकल्पग्रस्तांची गरज आता संपलेली अशी वाटत आहे, म्हणून या सातत्याने हे प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करण्याचं काम करत यांच्या संगनमताने हे सगळं चालू आहे.
कृपया या गाडीवरती कोणी वरती चढू नका. पत्रकारांना विनंती की थोड्या वेळाने आपण इथे साहेब येतील, तुम्ही राहा तोपर्यंत.
विदर्भाची पंढरी असलेल्या शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांची पालखी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला गेली होती. पालखी आता परतीच्या प्रवासावर असून खामगाव येथे शेवटचा मुक्काम झाल्यानंतर पालखीने पहाटे शेगावकडे म्हणजेच माहेरी प्रस्थान केले. यावेळी शहरातील नव्हेच तर राज्यभरातील भाविक पालखीसोबत लाखोंच्या संख्येने शेगावला जातात. तर शेगाव रोडवरील सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्प्स येथे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी वारकऱ्यांसह पालखीवर पुष्पगुच्छ टाकून स्वागत केले. तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी लाभू द्या, राज्यासह राज्यातील शेतकऱ्यांवर कुठलेही संकट येऊ देऊ नको अशी प्रार्थना मंत्री आकाश फुंडकर यांनी केली आहे.
आपण पाहतो की हा सोहळा अगदी नयन दिपून टाकेल असा हा सोहळा व्हायला लागलेला आहे. दरवर्षी गजानन महाराज पंढरपूरला जाऊन जेव्हा परततात तर त्यांना शेगावला सोडण्यासाठी आता नुसतं खामगाव नाही, बुलढाणा जिल्हाच नाही, तर आज महाराष्ट्रातून लाखो भाविक आज या सोहळ्याला उपस्थित राहतात. गजानन महाराजांना शेगाव पर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण पाहतोय की लाखोचा जनसागर तिथे पैदल चालतोय आणि खऱ्या अर्थानं आपण पाहू की ही गजानन महाराजांवरील भक्ती आहे. मी महाराजांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की या सर्व लोकांच्या महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदू द्या आणि हा सोहळा अधिक अधिक असाच वाढेल. मी सर्व भाविक भक्तांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो.
निश्चित यावर्षी पाऊस चांगला आहे, तो चांगला राहू दे. या महाराष्ट्रावर कोणतंही संकट येऊ देऊ नये आणि विशेष करून शेतकऱ्यांना यावर्षी सुखी ठेव, कोणत्याही प्रकारचं संकट त्यांच्यावर येऊ देऊ नये आणि बाकी महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदू दे.